नमस्ते, मी मनीषा. मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक मस्त अशी रेसिपी बघूया.
पाणीचा न एक थेंब वापरता बनवा मस्त आणि कुरकुरीत अशी पत्ताकोबीची ही वडे. खाऊन तर सर्वजण तुम्हाला हिची रेसिपी तर नक्कीच विचारणार. इतकी चव लागते खायला आणि इतकी क्रिस्पी लागते म्हणजे तुम्ही दररोज बनवाल ही रेसिपी. चला तर मग आजची रेसिपीला सुरुवात करूया.
चला आज बनवूया पत्तागोबी वडे. तर त्यासाठी बघा पत्तागोबी घेतलेला आहे, मोठा लाट असा गड्डा घेतलेला आहे. पहिला आपण कापून घेऊया. कापून किसणीन किसून घ्यायचा आहे. पहिले साईडचं काढून घेऊया. एक भाग करून घेऊया. आता किसणीन किसून घ्यायचा आहे. स्वच्छ धुवून घेतला होता. मोठे की हे ना का नाही किसून घेऊया. तुम्ही चॉपरने बी करू शकताय, नाही किसणी असले तर किसा बी, नाही बारीक बी कापू शकताय. कापायला लागते म्हणून का किसणीन किसणीनं किसलं का नाही भराभरा होऊन जातं या. तर सगळं असंच किसून घेते. हे तर पत्तागोबी सगळं किसून घेतलेलं आहे, बारीक असं किसून घेतलेलं आहे. आता ह्याला तेवढं पुरतं साईडला ठेवूया. इथं घेतलेला आहे खलबत्ता, इथं घेतलेला आहे बक्कळ अशी कोथिंबीर घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या आणि देशी लसूण सोलून घेतलेला आहे. हिरव्या मिरच्या मोडून टाकते म्हणजे बारीक होतात लगेच. आता ह्याच्यातच टाकूया कोथिंबीर बी, बडीशेपू एक चमचा भर, ओवा थोडासा एक चमचाभर ओवा बी घेतलेला आहे. आता बारीक कुटून घेऊया. मिक्सरला बी लावलं तरी बी चालतं या. तर असं कुटून केलं का नाही चव खूप छान येते. तर इथं बारीक असं कुटून घेतलेलं आहे, काढून घेऊया. केलं बघा. आता ह्याच्यात सगळं काढून घेऊया. आता ह्याच्यात टाकूया लाल तिखट, हिरव्या मिरच्या बी वापरलेल्या आहेत, तर तिखट कमीच वापरा. आता टाकूया हळद, अर्धा हळद घेतलेले आहे. जिरा पावडर अर्धा चमचा, धना पावडर अर्धा चमचा. आता ह्याच्यात टाकूया चवीप्रमाणे मीठ, थोडंसं हिंग, कोथिंबीर, तीळ 1 चमचा भरा, थोडीशी चिली फ्लेक्स, थोडासा खायचा सोडा घेतलेला आहे, मक्काचं पीठ घेतलेलं आहे. तर चाळून घेऊया. आता घेतलेलं आहे अर्धा कप तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठानं काय कुसकुशीत होतात मस्त. तर चाळून घेऊया. थोडंसं तेल वतूया. आता मिक्स करून घेऊया. पाणी अजिबात वापरू नका, पत्तागोबीला पाणी पहिलं सुटलेलं असतं या. असं वाटतंय सुकं, खरं नंतर नंतर न लगेच वल्ल होतं या. जास्त थोडंसं सुकं वाटलं तर थोडंसं पाणी वतून घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा. मी शाळवाच्या पिठाच्या बी वड्या टाकलेल्या आहेत, ज्वारीच्या पिठाच्या, सगळं मिक्स पिठाच्या. आता ही मक्काच्या पिठाच्या आहेत त्या. तर पीठ असं छान मळून घेतलेलं आहे. थोडंसं बी पाणी अजिबात वापरलेलं नाही मी. जसं मळत जात आहे ना तसं घट्टपणा येत जातो या. तर आता ह्या पद्धतीनं करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं पातळ झालं तरी बी आणि पीठ थोडंसं थोडं चाळून घ्या. असे करून घ्यायचं. वरनं थोडंसं असं तीळ लावून घ्यायचं. तिळानं काय खूप छान दिसते दिसायला बी.
आता इथं गरम पाणी ठेवलेलं आहे आणि चाळण बी ठेवलेली आहे, तेल लावून घेतलेलं आहे. ठेवून घेऊया. दुसरं बी एक करून घेऊया. दुसरं बी असं करून घ्यायला लागलेले आहे. तीळ लावून घ्यायचं. आता ही बी करून घेते. मस्त असं तीळ लावून घेतलेलं आहे. आता वाफवून घेऊया. तर बघूया शिजलंय का. मस्त असं शिजायला लागलेलं आहे. अजिबात ही. तर आता गॅस करूया बंद आणि याला पूर्ण थंड करून घेऊया, मग कापूया वड्या ह्याच्या. तर पूर्ण असं थंड झालेलं आहे. हे पहा, पूर्ण थंड झालेलं आहे. आता काढून आपण कापून घेऊया. वड्या कापून घेते सगळ्या. तर मस्त अशा वड्या कापून घेतलेल्या, तळून घेऊया आता. होतं गरम झालं या. किती तेलात बसत्या त्या. आता फिरवून घेऊया. छान मध्यम गॅस करून तळून घ्यायच्या. काय मस्त कलर आलाय. छान खुसखुशीत असं तळून घेऊया. तर छान तळलं गेलेलं आहे, काढून घेऊया. मस्त असं क्रिस्पी होऊस तर तळून घेतलेलं आहे. आता दुसरं बी तळून घेऊया. मस्त असं कोबीचे वडे बनवून आपले रेडी झाले, खूप छान झालेत आहे. मस्त तुम्हाला तोडून बी दाखवते. हे पाहत किती मस्त जाळीदार झालेले आहेत आणि खायला खूप चव झालेले आहेत. नक्की तुम्ही बी एकदा करून बघा. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. पात्र खात राहावा, मस्त राहावा आणि शेवट पात्र व्हिडिओ बघितलं पाहिजे. तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. बाय.